हाय मित्रांनो, आज आमचे संजू पाटील रुसलेले आहेत. काल आमचं थोडंसं भांडण झालेलं आहे. आता येतील ते, त्यांच्यासाठी आज पुरणपोळी आमरस बनवलेला आहे. बघू, सांगणार तर नाही आहे, लवकर बोलणार पण नाही. ते तर फुगलेलेच आहेत, पण मी पण बोलले नाही आहे. आज बघा आमचे अवतार कसे आहेत, आम्ही रुसलेलो आहेत म्हणून. आता येतीलच थोड्या वेळात. तुम्हाला आमच्या इकडं आज वातावरण कसं आहे दाखवते.
मंदिर आहे.
हे बघा, या आमच्या इकडं हनुमान चालीसा चालू आहे सध्याला मंदिरामध्ये. ते समोर आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
ते तिथलं तिथलं पण आहे.
हे बघा, पावसाचं वातावरण आहे. पाऊस थोडा थोडा भुरभुर येऊन गेलेली आहे. आहे ना ग खुशी?
तिथलं पण मंदिर आहे.
आणि इकडं जे आहे ते साईबाबाचं मंदिर आहे.
तिथलं पण ते काय म्हणते ते ते
आपले पप्पी येणार आहे आता. पप्पी दाखवायचं का?
हा, कुठे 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 कुठे?
चल आपण घरात जाऊ. तर मित्रांनो, आता संजू पाटील आल्यानंतर मी तर व्हिडिओ चालू ठेवणार आहे. बघू आल्यानंतर बोलतात का ते आपल्यासोबत.
तिथलं हनुमान तिथला
आता हा रस्ता आहे त्यांचा यायचा, आल्यानंतर बघू.
इथं आल्यानंतर ते इथलं दुकान आहे, तिथलं पण आहे, तिथं पोरं खाते.
मी त्यांना आल्या आल्या अगोदर पाणी आणायला सांगणार आहे, पण रागाने सांगणार आहे, प्रेमाने नाही सांगणार.
हं. रागाने रागाने
<laughs> का ग पप्पाला रागाने नको बोलू का? नको. हे बघा आमच्या तिकडं
इथं हनुमान,
इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
इथं रथ दिजे असतो, रथ दिजे फक्त तिथं असतो.
ह्याच्यामध्ये एवढं क्लिअर दिसत नाहीये.
ते लांब आहे अजून ते मित्रांनो.
हा इथं आहे.
ते ते तिथं पोरं खाते. काय आम्हाला खायला जागा नाही तिथलं. आम्ही काय करू? तिथं तिथला आहे छत्रपती शिवाजी. ते इथं तिथं इथं इथं
आता येईन पप्पी.
ए पप्पा, इथं आहे ना चालूच त्याला.
आणि मित्रांनो, व्हिडिओ चालूच ठेवणार आहे, त्यांना सांगणार नाहीये. मी तसा अर्धा स्वयंपाक बनवलाय, फक्त पुरणाच्या पोळ्याच बाकी येतात.
भजे बनवलंय अजून.
आमची पूजा झालेली आहे. है ना ग खुशी?
हा, इथं भांडे ठेवले, इथं गोणी थोली द तुटली आहे.
<laughs> तर सगळी सांगते आहे. मित्रांनो बघा, आमची खुशी पण आहे ना आता बोलायचं शिकली आहे. तिला पण व्हिडिओ लावला का बोलायचा आनंद वाटतो.
इथलं निवांत.
ती पण व्हिडिओ चालू केला का तिचं मध्ये मध्येच असतं हाय बाय मम्मी असं आहे तसं आहे. आणि आज तिच्या पप्पांना बोललेलं आहे, त्याच्यामुळे ती म्हणते असं नको बोलू तसं नको बोलू.
इथलं हनुमान चालच झाले झाले नालाचे.
खुशी हाय कर ना,
हाय
काय बोलणार आहे तू पप्पाला?
पप्पा, आपण पाणी आणायला जाऊ.
ही तर पप्पाची चमचीची आहे ना. <laughs> पप्पा संग भांडू का मी? भांडू?
हा हा
हा मी भांडल्यावर तू रडती ना पप्पा संग?
तुम्ही ना
आम्ही भांडणं केल्यावर रडती ना तू? बरं मित्रांनो, आपले साहेब येते नाच आता. मी थोडं पुढं जाऊन बघते आलेत का. हे बघा किती पावसाचं वातावरण आहे, ढग एकदम काळे काळे झालेले आहेत.
इथं अजून इथलं
हम्म
आज इथलं आहे घर, इथलं आहे घर. हनुमान हनुमान फुली
हा आणि मा हनुमान चालीसा आहे तो काय?
हनुमान चालीसा.
हा
छोटे छोटे इथं आहे,
कुठं आहे फुलं? त्यांना म्हण ना मग.
इथं फुलं आहे निवांत, इथं त्याचं खायला पण आहे.
निवांत आहे का जागा? त्यांना खेळायला बोलावणार आहे का तू सगळ्यांना? <laughs> आमच्या खुशीसोबत खेळायला या म्हणू का मग?
नाही भुटके कुठं आला.
आज रोसलेलं आहे त्याच्यामुळं कदाचित हटकून उशीर करणार आहेत ते. त्यांना माहिती आहे उशिरा गेलं काही फोन करण म्हणून. हे बघा मित्रांनो, त्यांना आंबरस करण्यासाठी आंबे, काही आंबे आम्ही खाऊन घेतले, एक किलो घेतले होते. आमटी भात वगैरे भजे करून ठेवलेले आहे, फक्त पुरणाच्या पोळ्या करायच्या बाकी येतात.
मला खायचं, मला मम्मी मला ते खायचं.
आणि आमच्याकडं असं आहे, भांडण झाल्यानंतर आम्ही आरडाओरडा नाही करत जास्त, कधी कधी होतो पण थोडा तात्पुरता. आम्ही एकमेकाशी बोलत नाही, फुगून घेतो. आले वाटतं. हे बघा मित्रांनो, एंट्री आलेली आहे. आता बघा तोंड जसं भामट्यासारखं, बोलणार नाही आता, नुसतं फुगलेलंच राहील. आता मी फोन लावून ठेवते, फक्त बोलणं ऐकायचं कोणीही. आता आम्ही काही बोलणार नाही येत.
मम्मी मम्मी पप्पा पाणी संपलं, पाणी संपलं, पाणी संपलं, संपलं, पाणी संपलं.
काय व्हिडिओ काढायचे होते? हा, थांबा हो.
मी बोलत नाही, माझ्या संग बोलायचं नाही अजिबात.
उघड.
पाणी आणायचं
पैसे
त्याच्या आचाचा फोन आला होता.
तो म्हणला
या नंबरवर फोन पे घेऊन जा ना.
फोन मध्ये नाही त्यांच्या ऑफिसमध्ये.
माझ्या संग बळच कोण बोलायचं काम चाललंय, पण मला बोलायचं नाही ना.
व्हिडिओ बनायचे
मग
बसल्या बसल्या.
बसले बसले म्हणजे इलायची आणायची, पुरणपोळ्या करायच्यात मला.
मग जाऊ आपण मग आल्यावर.
जाऊ कशाला,
आवर ना तू, आल्यावर जाऊ ना.
मला नाही जायचं. येताना घेऊन आलं तर काय बिघडन का? आमरस करायचं, दूध बी लागतं.
म्हणजे कंपनीत यायचं आणि ताणीचं घरी येऊन.
थोडा काय ताणायचं काय आता दुकानात जाणार, पाणी आणायला जाणार नाही का?
मला हेच काम आहे का? तो घरी बसून काय करते मग?
काय बसते वाजवीत इथं लय चाबरी. होय, इलायची पाहिजे मला. मला पुरणपोळ्या करायच्या तर उशीर होईल, नंतर जाऊन नाही मला आत्ता पाहिजे.
नंतर जाऊ ना मग. बोलायला कसं काय लागलं?
मी नाही बोलत, मी बोलत नाही. आल्या आल्या कोण बोलले, मला बोलायची गरज नाही पडलेली, काही घेणं नाही, मी बोलणार नाही.
अरे एक दिवस सुद्धा मी माझ्या इच्छेवर राहू शकत नाही.
कोण अजिबात नाही, गरज नाही पडलेली मला.
तू काय करायचं अवघड आहे.
कोण नाही राहू शकत.
काय करायचं?
आले आले सुट्टी आहेत का बेशेवानी? बोला स्वतःच बोलायचं आणि माझं नाव घ्यायचं. <laughs> मित्रांनो तेच बोलले म्हणून मी पण बोलले, म्हणलं नको फुगायला.